नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजाला यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलोय होलेवाडी इथं आणि जामखुर्द इथं पारंपरिक यात्रेनिमित्त एक नाही अं, एक आदत एक बैल, एक दुसा एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आयोजक मंडळी आहे, तर आयोजक मंडळीकडनं जाणून घेऊया त्यांच्याकडनं नियम अटी वगैरे कसं कशा पद्धतीने मैदान घेणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
तर आपली ओत- ओळख करून द्या की सर.
मी होलेवाडी गावचा सरपंच.
हो.
आज अ, आपल्या होलेवाडी गावच्या यात्रेनिमित्त सालाबादाप्रमाणेच याही वर्षी अ, मैदानाचं आयोजन केलं आहे आणि त्या आयोजना त्या यात्रेनिमित्तच अ, एक आदत असं एक ब एक बैल असं मैदान भरवलेलं आहे.
तर हम्म. एक आदत एक बैल असं मैदान भरवलं. तर आता मला सांगा, ह्याचे का नाही प्रथम बक्षीस वगैरे किती असणार आहे?
प्रथम बक्षीस आपण एक्केचाळीस हजाराचं पहिलं बक्षीस आहे.
द्वितीय?
द्वितीय आहे एकतीस हजारांचं, तृतीय आहे एकवीस
हो.
एकवीस हजार,
हजारांचं, चतुर्थ
हो.
सात हजार, पंचम सात हजार, सहावं सात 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 हजार.
आहे अकरा हजाराचं आणि पंचम सात हजार, सहावं पण सात हजारच आणि नंतरचं पाच हजार.
अच्छा, मग आता ह्याची प्रवेश फी वगैरे कसं असणार आहे काय?
प्रवेश फी आहे सातशे रुपये.
सकाळी नऊ वाजेपासून पाचशे रुपये आहे
सकाळी नऊ वाजेपर्यंतची
हम्म.
आणि नऊ नंतर सातशे रुपये आहे.
पाचशे रुपये,
नऊ नंतर सातशे रुपये.
सातशे रुपये
बक्षिसाप्रमाणे आपण ढाल सन्मान चिन्ह पण देणार.
त्याच्याबरोबर देणार आहे.
प्रत्येक गटाला.
हां.
प्रत्येक गट गट पास असेल त्याला सन्मान चिन्ह आपण देणार.
आणि आकर्षण म्हणजे प्रत्येक गट पासचं सन्मान चिन्ह देणार आहे आपण.
तर बघा मित्रांनो, असं आहे गट पास करणाऱ्याला का नाही सन्मान चिन्ह पण आहे इथं. अं, गाव अतिशय लहान आहे पण आहे का नाही त्यांनी सुंदर अशा फाट्या पण बनवलेल्या आहेत. फाट्या बघू शकता तुम्ही, इकडं फाट्या बघा माझ्या मागं, सुंदर असं आहे का नाही मातीचं रान आहे आणि काही अडचण नाही. इकडं तिकडं सात फाट्या पडलेल्या आहेत आणि इकडं पुढं थांबायला सुद्धा भरपूर जागा आहे. आता तुम्ही बघू शकता पुढं थांबायला पण भरपूर जागा आहे. आता
हम्म.
इकडं ब चारी बाजूला बघू शकता, कुठं अडचण वगैरे नाही, सर्व रान व्यवस्थित आहे. बरं दादा, मला सांगा आता ह्या फाटीचं अंतर किती आहे? आता
हे फाटी आपली चौदा फूट आहे.
चौदा फूट आहे का अं, रुंदीला?
चौदा फूट रुंदीला.
रुंदी चौदा फूट.
आणि लांबीचं अंतर किती आहे याचं?
लांबीचं फू सातशे फूट आहे.
सातशे फूट पल्ला आहे.
सातशे फूट आहे.
बरं, आता ह्याचे नियम अटी वगैरे कशा असणार आहेत आता?
नियम असे म्हणजे लॉबी एक वासरू लॉबी म्हणजे तासातून पळत असेल, तासाच्या बाहेर पाय जरी गेला तर त्याला आपण निकाल
लॉबी हा
निकाल नाही.
देणार नाही.
म्हणजे लॉबी टचला निकाल आहे,
लॉबी टचला निकाल आहे.
आहे लॉबी
आदत असल्यामुळे
तास पलटी केलं तर?
तास पलटी करणे म्हणजे कसं एक पायाला गेला तरी आपण निकाल देणार नाही, कारण चौदा फुटाचा आपली फाटे आहे, त्यातनं
हा. हम्म.
मोठी फाट्या चौघडी
फाटे तासातून इकडे वर आला फाटीत तर त्याला निकाल देणार आपण,
हम्म. तीच की, म्हणजे पूर्ण तास पलटी केलं तर निकाल नाही, पण तासात वर आला तर निकाल आहे.
निकाल नाही, निकाल नाही. आणि पुढे समोर निकाल ते ज्या- जो आवय पुढे राहील त्याला निकाल आपला.
पुढचा निकाल कसा आहे आता? त्याला निकाल आहे.
त्याला निकाल.
बरं, आता एक ना मला सांगा, हे जे ही झालं नियम अटी, तर आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची वगैरे सोय कशी काय केली काय आता?
नाही, पाण्याची व्यवस्था म्हणजे टँकर सांगितलेले
हम्म.
दोन टँकर आहेत.
टँकर सांगितले तिथे दोन टाके आहेत आपल्या बरोबर मोठ्या, म्हणजे गावचे दोन टाके आहेत आणि आपण टँकरची सोय केलेली आहे, पाण्याची सोय
पाण्याची वगैरे व्यवस्थित
पाण्याची व्यवस्था
व्यवस्थित केलेली आहे.
सोय केली.
चालतं. आता मला सांगा, आता ही जी मैदान घेतलेलं आहे तुम्ही, तर ह्याचं आहे का नाही लाईव्ह वगैरे कोण समालोचक कोण काय असणार आहे आता?
आपले समालोचक हे विकास सर आणि प्रताप तात्या जांधुर्णे तडवळे
आणि प्रताप तात्या जांभळे.
अच्छा, त्यांच्या
आणि लाईव्हला शरद अड्डा आहे.
तर आता गाडी मालकांसाठी काय आव्हान करचाल आता?
गाडी मालकांना एकच आव्हान आहे, मैदान हे रितसर होईल, कोणाचं काय इथं चालणार नाही. आपले छोटंसं गाव आहे, त्यामुळं काय सर्व गाडी मालकांनी जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करावे, सगळ्यांना व्यवस्थित निकाल पडेल, कोणा अन्याय होणार नाही. आणि आपण म्हणजे रितसर बक्षीस वगैरे यात्रेनिमित्त आहे, त्यामुळे बक्षीस सगळे काय असेल त्यांनी मोजून घ्यावे आणि सहकार्य करावं सगळ्या बैल मालकांना.
चालतंय. चालतंय. बघा मित्रांनो, असं आहे म्हणजे सर्वांनी का नाही उपस्थित राहावा बहुसंख्येने आणि मैदानाची शोभा वाढवा. मग जसं कमिटीनं सांगितलं, यात्रेचं मैदान आहे आणि रितसर मैदान होईल आणि सर्वांनी या. थांबतो, धन्यवाद.